नमस्कार मंडळी, मी गावातील करामतीचा writer, producer, director, editor, actor Manoj Purvat.
नमस्कार, मी ऋषिकेश हनुमंत कवडे, गावातील करामती वेब सिरीजचा कथालेखक आहे.
नमस्कार, मी मारुतीकृष्णा गाडगे, गावातील करामती या मालिकेतील प्रोडक्शन मॅनेजर आहे.
नमस्कार, मी सुहास जाधव, गावातील करामती वेब सिरीजचा मी सहनिर्माता आहे आणि युवराजचं कॅरेक्टर प्ले करतोय.
नमस्कार, मी फिरोज बागवान, गावातील करामती वेब सिरीजचा टेक्निकल डायरेक्टर आहे.
नमस्कार, माझं नाव महादेव उर्फ सुनील दुधाणे. गावातील करामती या टीमचा मी असिस्टंट डायरेक्टर म्हणून काम करतो. आणि तुम्हाला माहिती जेव्हा तुम्ही ओळखलं असेल, गणप्याचं कॅरेक्टर आणि श्रीरंगचं कॅरेक्टर मी प्ले करतोय. तर दोन मिनिट तुमची एंटरटेनमेंट करतो. एकदा फिल्म इंडस्ट्रीत हडताळ झालेला असतो, मग कलाकारांना काम नसतं. मग काय कलाकार कामाच्या शोधात असतात. पेपर वाचता वाचता निळू फुलेंच्या लक्षात येतं की कंट्रोलरची जागा रिकामी आहे. मग ते म्हणतात चला आपण इंटरव्ह्यू देऊ कंट्रोलरचा. ते इंटरव्ह्यू जातात. सर्वसाधारणपणे बस स्टँडवर एक आवाज असतो, तो तुम्ही बघा कसा असतो तो. पंढरपूर पुणे गाडी आहे आणि त्याची अनाऊन्समेंट चालू आहे. पंढरपूर पुणे माळशिरस वेळापूर नातेपुते फलटण मार्गे जाणारी गाडी प्लॅटफॉर्म क्रमांक सहा समोर उभी आहे. तर हाच डायलॉग प्रत्येक कलाकाराने म्हणायचा, ज्याच्या त्याच्या पद्धतीत ते म्हणणार. पहिल्यांदा इथे आमचे दादा कोंडके, दादा कोंडके साहेब कसे म्हणतात बघा.
ह्याच्या मायला पंढरपूर पुणे माळशिरस येळापूर नातेपुते फलटण मार्गे जाणारी गाडी प्लॅटफॉर्म क्रमांक सहा समोर उभी आहे.
निळू भाऊ,
पंढरपूर पुणे माळशिरस येळापूर नातेपुते फलटण मार्गे जाणारी गाडी फलाट क्रमांक सहा समोर उभे आहे. जायचं असलं जावा, नाही तर जागेवर बसा.
याच्यानंतर येतात आपले डॉक्टर श्रीराम लागू. हे पहा, पंढरपूर पुणे माळशिरस वेळापूर नातेपुते फलटण मार्गे जाणारी गाडी प्लॅटफॉर्म क्रमांक सहा समोर उभी आहे. जायचं असेल तर जावा, तुमची मर्जी. याच्यानंतर काय नटसम्राटमधील संवाद म्हणून दाखवते. To be or not to be, that is the question. जगावं की मरावं हा एकच सवाल आहे. या दुनियेच्या उकिरड्यावर खरकट्या पत्रावळीचा तुकडा होऊन जगावं बेशरम लाचार आनंदानं, की फेकून द्यावं या देहाचं लक्तर त्यात गुंडाळलेल्या जाणीवेच्या यातनेसह, आणि करावा सर्वांचा शेवट एकाच प्रहाराने, माझा तुझा याचा आणि त्याचा सुद्धा. मृत्यूच्या महासर्पाने जीवनाला असा डंख मारावा की नंतर येणाऱ्या निद्रेलाही नसावा जागृतीचा किनारा कधी. पण पण त्या निद्रेलाही पुन्हा स्वप्न पडवू लागलं तर इथंच मेक आहे. नव्या स्वप्नांच्या अनोळखी प्रदेशात प्रवेश करण्याचा मोह होत नाही. म्हणून म्हणून सहन करतो आम्ही जागेपण, सहन करतो प्रेताच्या निर्जीवपणाने अभिमानावर होणारे बलात्कार, अस्तित्वाच्या गाभाऱ्यात असलेल्या सत्वाची विटंबना, आणि पुन्हा उभे राहतो खालच्या मानेने आमच्याच मारेकऱ्याच्या दाराशी. विधात्या, तू इतका कठोर का झालास? अरे एका बाजूला आम्ही ज्यांना जन्म दिला ते आम्हाला विसरतात आणि दुसऱ्या बाजूला ज्याने आम्हाला जन्म दिला तो तूही आम्हाला विसरतो. मग विस्कटलेल्या हाडांचे हे सापळे घेऊन हे करुणा करा, आम्ही तिरड्याने कोणाच्या पायावर डोकं आदळायचं रे? कोणाच्या कोणाच्या? धन्यवाद. आम्ही <clears throat> आज एकवीस चारचा सोळावा भाग काही तांत्रिक कारणास्तव प्रसिद्ध करू शकत नाही, त्याच्याबद्दल तुम्हा सर्व प्रेक्षकांची आम्ही माफी मागतो. तर मंडळी, तुम्ही आत्तापर्यंत आम्हाला भरभरून प्रतिसाद दिला, तसाच प्रतिसाद इथून पुढेही आम्हाला द्या आणि आमच्या प्रत्येक एपिसोडला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि पाहत राहा तुमचा आमचा लाडका शो गावातील करामती.
गावातील करामती.